सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यात अलीकडे बिबट्यांच्या हल्ल्यांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. नुकत्याच दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये ग्रामस्थांवर बिबट्यानं जीवघेणे हल्ले केले. शिंगणापूर येथे मंदाताई तुळशीराम पवार यांनी आपल्या लेकराचा दिव्यांशचा जीव वाचवण्यासाठी अक्षरशः मृत्यूला सामोरे जात अप्रतिम धैर्य दाखवले. आईच्या त्या निस्सीम प्रेमाला आणि शौर्याला माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी भेट देऊन सलाम केला. त्यांनी मंदाताईंच्या तब्येतीची विचारपूस केली आणि त्यांच्या कुटुंबाला धीर दिला. या भेटीदरम्यान स्नेहलताताईंनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी विशेष चर्चा करून बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करण्याच्या सूचना दिल्या. नागरिकांनीही सतर्क राहावे तसेच वनविभागाने प्रभावी पिंजरे लावून बिबट्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवावे असं त्यांनी आवाहन केलं. दरम्यान नुकत्याच घडलेल्या दुसऱ्या घटनेत साधनाताई बाबर या महिलेवर बिबट्यानं हल्ला करून त्यांना गंभीर दुखापत केली आहे. मुलाच्या प्रसंगावधानामुळे आईचा जीव या घटनेत वाचला आहे. या घटनेनंतर स्नेहलताताईंनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात जाऊन साधनाताईंची भेट घेऊन विचारपूस केली. उपचाराबाबत आवश्यक ती मदत मिळावी तसेच ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी वन विभागाने योग्य ती खबरदारी घ्यावी असा ठाम आग्रह त्यांनी केला.
साधनाबाई गोटू बाबर, टाकळी फाटा. ते असा प्रकार करला साहेब. गावताला गेलो आम्ही तिघं माय लेकरं, सुनबाई गेली माहेरी. गवताला गेलो, गवत घेऊन राहिले मी. माझं पोरगण माझा नवरा असा अंतरावर होता गवताला. हा, गवताला होता तर मी गवत घेऊन राहिले माझ्या नादामध्ये. जसं आला साहेब भाऊ तसं माझ्या अंगावरून पडला. तर इथं काय लागलं बा, हे काय इथं इथं पाठीला. हा, तर मग मी माझी खाली प- ज्या टायमाला त्यांनी धरलं मला तर मी खाली पडले. खाली पडले तर मग माझ्या पोराला मी आरोळी दिली. दादा म्हणलं मला वाघाने धरलं पळ. तर ते पळत आला. आल्याबरोबर ते वाघाच्या तोंडात, त्या वाघाच्या तोंडात मी. तर मग माझ्या पोराने काय केलं भाऊ, माझ्या पोरगा आलं तर माझ्या पोराची सुद्धा हिंमत व्हायना मला वाढायला. तर आईची काय अवस्था करू राहिले वाघ. हम्म. तर आईची काय अवस्था करू राहिला ह्यो वाघ. तो माझ्या पोराच्या हातात इळा होता.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.